दिनांक 1 जुलै ते 30 सप्टेंबरपर्यंत 90 दिवस स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी जागृती अभियान चालवायचं आहे. त्याची सुरुवात रायगड येथे जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन 1 जुलैला करायचं ठरलेलं आहे. तेव्हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी 30 जूनपर्यंत सायंकाळी 6 वाजेपर्यंत पाचाड रायगडच्या पायथ्याला यायचं आहे. राहण्याची सर्वांची त्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. सकाळी 6 वाजता रोपवेनं गडावर जायचं आहे. तेव्हा विसरू नका, 30 जूनपर्यंत सगळ्यांनी रायगडच्या पायथ्याला पाचाड येथे जमायचं आहे.